आमचे मुखेल सोयरे श्री गणेश चंद्रू गावकर विधानसभेचे सावड्डे विधानसभे आमच्या विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि विधानसभेचे माननीय सगळ्यांनी बसका असा आता आम्ही करता श्री पदा पुत्रूते विनाशाय श्रीपजोते दी नमोस्तु श्रीकल्याणम् ताळ नेटन जाऊ मी ताळ मारल्या बोरे खेळ हे रामदेव बाबा सदांच सांगता ताळ मारता तितक्या आरोग्याक बरे डेली पाच मिनटां तरी ताळ रुपेश देसा सरपंच गोविंद आठ आठवारचे पंच श्री साईश नाईक आणि प्रतिष्ठानाचे अध्यक्ष श्री निलकंठ गांजेकर ताळ्यांनी आणि फुलांनी स्वागत झाले सोनाली सावो हाका एस एस एटी फोर एसएसी सिक्स्टी सिक्स पर्सेंट मार्क्स एटी सिक्स एटी फोर सिक्स्टी सिक्स आणि स्कुला पहिले आसा हांव आमचे मुखेल सोयऱ्यांना विनंती करता शिष्यवृत्ती आणि हे देऊन त्याचं गौरव टू पॉइंट थर्टी थ्री मार्क्स मेळिल्ले मिळिल्ले देव बरें करूं <th <Player> <-ären> आणि तिसरे सुवाती अंगवी सुदेश देसाय अकर अनेक फाउट सगळ्यांक त्यांका तिघाय तू मोठ्या ताळयो जावच्यो फर्स्ट सेकंड थर्ड हे फावटी तिघोय चलयो जिल्ले असा जेव्हा आम्ही एक वर्ष हा कोकडा प्रिष प्रतिष्ठान जे असे गणपतीच्या ह्या निमित्तानं हा आयोजित करतात आमच्या भुरग्यांक जे आमचे आमच्या स्कुलान फर्स्ट सेकेंड जे थर्ड जे येता बँकांचे गौरव करता हे कणक कर, कर, फाटल्यान कर तांचो हेतू जो आसा तो जी फुडली जी हेंच पळोवन ते फुडली भुरगे आसात असतात जे जे शिकतली ते भुरग्यांनी असोच हांगा आपलो गौरव गौरव करून घेवपाचो या निमित्न हे गोकुळ प्रतिष्ठान जे असा ते सगळे हे कार्य जे असा ते आमचे हंगा करतात त्याचा जो उपक्रम उपक्रम जो असा तो लोकांक आणि आमच्या आणि लोकांचे योगदान असा आणि त्यांचे ते हे करीत आयल्ले असा त्यांचे सगळे फॅमिली कुटुंब जे असा ते हे करीत आलेले असा आणि त्यांचे जे योगदान असा ते आम्ही त्यांना भरग्यांनी हे लक्षात घेऊन पेरंट्सांनी लक्षात घेऊन आमचे भगी खरी बरी मोठे खरी शिकतले आणि प्रोग्राम मुद्दाम करून सरपंच म्हणून आपल्या सगळे आयोजक आणि आपले आईश नाईक ह्या गणेश मंदिराचा अध्यक्ष बाप नेकंण गांजेकर आमचं प्रकाश भाऊ आणि यशवंत सर पत्रकार बंधू एकनाथ खेडेकर आणि सगळे तुम्ही आय बरे दिसतात हा या देवळ आता एकोणतीस वर्षा झाली ह्या वर्धापन दिना आणि खूप वर्षांना देवळांता गणेश जयंतीच्या निमित्तान आणि खरी बसून भाऊचे किंवा लोकांच्या भाषण ऐकताल पण आज देवच्या आशीर्वादान हसर माची मेळा आणि तुमच्या सगळ्यांचा मोग किद्या परत एकदा हा फस्ट टाइम फंक्शनाक धन्यवाद म्हणता किंवा फर्स्ट टाईम भारतीय जनता पार्टी आमच्या ह्या कुळ्या पंचायतीन भरघोच मतं दिल्या आणि साताचे सात बूथ लीड केले आणि जवळ जवळ दोन हजार मतं मेळ् विरोध असताना सुद्धा आणि तुमचा सगळ्यांचा मोग आमच्या आमदाराचे ह्याच्या पहिली केली कामं सगळी जे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट जावं किंवा ह्युमन डेव्हलपमेंट जा किंवा आमच्या सरपंचान ह्या चार वर्षां केल्ले सगळी कामं आणि आमदाराच्या आशिर्वाद तुमचं सगळं मोग जे आता जी कामं उरला आसा असतात हॉस्पिटलाचे इशू असो किंवा बारीक इशू असो किंवा कसले इश्यू असो ते सगळे आम्ही सॉल्व करतले जेव्हा पहिले मुलकंड बाब आमगेर एक दिल्लो आणि ह्या हंगा गणपतीच्या ह्याच्या खातीर खुर्च्यांची मागणी असली एकतिरशो खुर्च जे झेडपी फंडातल्या दिवच म्हणून तितलं पहिले जे फंड येतले त्यांना सगळ्यात पहिली हिं बऱ्या आंबे बऱ्या क्वालिटीच खुर्च देतल त्याने म्हटलं गणपतीचा कलर रेड म्हणतात रेड कलर दिवप खुर्च तसेच बाकीच्या हंगाम जेडपी फंडातल्या तेही हा करतो आणि आमचा खासदार त्याचा आम्हाला तेको असा फरली कामं असल्या आमच्या धारबांदोड्या ऑफिसांत असतात तुमच्या खातीर अवेलेबल आणि जी जी कामा झेडपी फंडातल्या सोडून आमदारांगलात एम एल ए फंडातल्या सुद्धा आपण लॅटर दिता आपण खंचा इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आमच्या मतदारसंघात कुळ्या गावांत उरचो ना बाकीचे पंचायत बॉडी बरे जे नो वार्ड आज नो पंच आहा सगळे बरे काम करतात बरे म्हटलं बऱ्यातल्या बरे, बरे काम करतात जी भारतीय जनता पार्टीची स्किमी असा ते पर्यंत पावयता आणि सगळे लोकांचे इशू असा ते सुटावे करता डॉक्टर प्रमोद सावंत आमचा लिडर गोयचा त्यांचा खूप सगळ्यांक साथ आ आणि कुळ्या गावांसुद्धा त्याच्या बारकाईचे लक्ष असा त्याचा सगळ्यांना सपोर्ट असतो आणि मला हा आपला आणि मान दिला त्या खातीर या देवस्थान कमिटी आणि एक मुद्दाम करून सांगतलो या देवस्थान कमिटीन आमचे गांगेकर जागो जाऊन पण देवळाचा भेदभाव दे करू ना हे सार्वजनिक देवूळ असे मानले जाता आणि सावड् मतदारसंघात जितली गणपतीचे देवळं असा तिथून हे एक वडले गणपतीचे देवस्थान म्हणून मन मानले जाता सो देव बरे करू की ह्या कार्यक्रमाची विशेष महत्व असा अठ्ठावीस वर्ष पहिली जसे पण नाव घेतले आमच्या कृष्ण भाऊ ही संकल्पना घेऊन त्या फुटे आणि आता पळले की हुशार तीन भुरग्यांची जी अवर लेडी ऑफ हायस्कूल शिकता त्या तीन भारताच्या तिन्ही चलयांचा भोमान केला म्हाका खूप आवड हर सागरबाबा संधी मिळली आणि ती संधी मेळ हा पळयतालो की त्या भरग्यांना उमेद जाता उमेद कितें जा करता की दुसऱ्या लायन मेळटा हांगा याद जाता की खूप ज्या आमी पळय ह्या प्रतिष्ठान गोकुळा प्रतिष्ठान जे कोणाला सत्कार केला याद केली अशी थोडी फोडी बरी उच्च पदांनी पावल्या आणि बरी शिकल्या ती परंपरा असा एक कित्याक लागून सांगता कडेन ते गळ घातली की चालू केलं तें सांगचें म्हणून थोडंशो गजा असतं परीक्षेची टीकी कोणा सांगाना ते पळय परिक्षेक वचपाचें सराकडे मागीर कितें जाता एकनाथ बाबी किती करतो ते शिकतलो आणि लोकांना चांस पडतो सदां कशे झालं की आपण हुशार जाऊ आपण शिकव आणि आपण नंबर पहिला घेऊन दुसरा नंबर पहिले घेऊन आपण अभ्यास करा बसनाचं बसना हे शास्त्र त्याचा फायदा जातलो जातो सरांच्या प्रमाणे थोडी कोचीस चालू केल्या त्या कोचीस क्लासीस चालू केल्या हात भर कोणा अडचण असा टी व्ही भरपाला त्रास झाला हॅल्प करतात अशा पद्धतीचे आता सराक विचारून घ्या हा एक गजा मुद्दा सांगतो की एक लक्षात धरा उलयलो पाच उलयलो उमेदून हांगा हंगा कमी जे पळय म्हणटा ते ना ह्या मनशान आयुष्यात मुद्दाम करून सांगतो पहिली पासून तो फाटी सरता चड पयशे जाता म्हणून कामाच्या बद्दल हे व कार्यक्रम कामाल तो ना आज आम्ही गणेश जयंतीच्या निमित्तान ह्या भूग्यांना एलिशिएट करून जे पण जमल्या त्याच्याबद्दल एक बारीकशी गाल सांगतो हा फ्यक्रम हा धारबड्या मस्त खबर कोणके जाणून घेऊ सरांनी मी सांगते सांगा जी पण फिजिकली डिजेबल्ड भरगी असं स्पेशल ट्रिडंट म्हणतात त्या भुग्याचा बरं कार्यक्रम असा आम्ही बाकीचे सगळे स्किमी एकात एक धावतात पण असं जर कोणाकडे जर वेग कार्यक्रमात तुमकां सगळ्यांक विनंती असा आणि इन्व्हिटेशन असा त्या कार्यक्रमात धाव कळ्ळें हो धार कांदोड्या ग्राउंड जो पण कलेक्टर थंय थं फाल्यां ह्या राज्याचे गव्हर्नर त्या कार्यक्रमात येतले आणि खूप नेते येतले मक प्रत्येका सांगू मेळ ना पण हाय किती केलं थंती रावन सुद्धा एक पाचशे जणांनी हा फोन केला पण आमची लिडर हा हिंगा त्या लिडराकडच्या मेसेज वचपास आहे गेली असता आयकून की त्या कार्यक्रमात किंवा येऊप ती भुरगीं जी परफॉर्म पण त्या भुरग्यांक दिसपाक जाय की आमच्या मुखार आम्ही हो कार्यक्रम सादर केला त्या भगा उमेद जर येत जीवन जाय आता प्रत्येकाक अधिकार आहे जगपचं कोणाक बँक असं करूया पायांक प्रॉब्लेम असा हातिक प्रॉब्लेम असा आणि बँक असा त्या विषयात देवांना जगपास अधिकार दिल्ला असा पण त्या बाकीच्यां हे करश बाब दिसू नरेश शिगावकर हांवें कार्यक्रमात येणार सिनियर सिटीजन कित्याक सरय मेंबर हा आमचो बाकीचे तुम्ही कोण असले की दोळ्याच्या ऑपरेशन लागून दोळ्याच्या ऑपरेशना लोकांना माझेकडे आठ नवलेले आठ तारखे एक कॅम्प असतो आठ तारखे कॅम्प चेक करतले त्यांना जाल्यार किटेक ऑपरेशन करतले सगळ्या गजाली टायमार थोडस करून घेवपाची अत्यंत गरज आता आता हे किंवा लागून हे फक्त मतां लागून न्हू एक लक्षात दर तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादा मग काल एक पाच पाच म्हणजे स मिनटं वीस सेकंद लोकांची संधी मिळेल होय त्या कॉन्फरन्सचा ऑल इंडियाच्या एक मुद्दा आहे त्या मुद्द्यांवर उपस्थित करा त्या मुद्द्या लोकां प्रत्येक जन ज्या पैसे बोलले त्या लोकांनी माहिती दिली आहे की बरे बुद्धी मांडले म्हणून हे बुद्धी कोणी मांडले ते सर श्रेकोणाक येतात हे सर तुमकां येतात तुमचे पैसे वाटे मतदार लोक असा तेंची चॉईस हो गणेश गावकऱ्या निवडून काढला म्हणून ते मांडा त्या सगळे मुद्दा की राजकारण हे फक्त इलेक्शनापुरती जिंकलं हवा ना त्याच्या पुढे वचं राजकारण असा त्याच्या किती राजकारण असा की आपल्या लोकांेनिफीट आणि ते मेळपासून किती जाय ह्या गोष्टीक लागून थी थी हा मुद्दाम करून जेव्हा गेला एक चिंता असलेली की जस्ट श्री गणेशाच्या कुठे म्हणूया गणपतीच्या कुठे की ऑपॉर्च्युनिटी मिळली काय किती उलोवपाक पण मला मेळ्ळी ऑपॉर्च्युनिटी कोणी पहिला पहिले त्या भाषेने पहिला कोणी एकट्यान तरी पहिला दोघी जणांनी पहिला सगळ्यांचे अवेलेबल असते अवेलेबल असा बाकीच्या पळोवया पळोवपाक पळया जाय आपली किती जाणां तुमचा रिप्रेझेटेटीव म्हणून गेला हा कोणी गावकार म्हणून कळ सावंडेकरच रिप्रेझेटेटीव म्हणून कळपा जाय की बाबा जो चॉईस तो बरोबर केस बुद्धा किती असं हे आता तीन भरगी मिळाली ताळेत नसतो त्यांना किती दिसता एटी फोर पर्सेंट एटी टू पर्सेंट मार्क्स घेऊन म्हणजे फकण दिसत फकड दिसली कोणाने भरगी ज्या जे ते प्रयत्न केले आणि त्यांच्या टीचरांनी प्रयत्न केले पेरंटांनी प्रयत्न केले तिथे टाळी बाबा पैसे पड सरांनी सांगितलं टाळीम गेली आरोग्याक बरं म्हणून तर ह्या गोष्टी जो पण तो मुद्दा हा सांगले भाषण करणा सकाळी व कार्यक्रम करा सांजे सातेरी पिसांनी कळसय पंचम असा पंचमी आठा डॉट पालखी आठ आठ साडेआठ पाच मिनटां सगळ्यांनी मुद्दाम येऊचे माझे आग्रहाची विनंती आहे तुमक थोडेसे काम केले असा गार्डन गेले आणि थोडे काम जाऊन हे सगळे एक पंधरा वीस कडे काम चालू असा हे तुम्ही करता तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादात ते जाता जाणीव असा ती समकी इंपॉर्टंट असा पैशांना त्याच्याकडे उलय फे आईक घेऊन यो मुद्दान करून सांग म्हणून कळ किती सांगता ही चेन असता ती चेन असताना आपली खंयची वाट पै चूज करत पण ते आपल्याकडे असतं ना समज असे खूप गजा जाता आम्ही क्रिकेतल्या तीस हजार ओटर असा तीस हजार लोक असा तीस हजार असत नाही थोडे तरी बारा चौदा पंधरा पंधरा हजार सुद्धा असे विरोधात उघडपे

काल एक हा अशी गजा वाचताना बारीक गोष्टी दोन तीन पहिले रिमार्क मांडत सांगता मनशाख्या आमचे बरं असं म्हणून पण तू जे पण ज्या पद्धतीन पण टिका करतो नी त्या पद्धतीनं कसे आी तुम्ही ती करून आम्ही स्वतः प्रत्येक थोडेशे लक्षात दरपू की आपलो रोल किती आम्ही किती रोल प्ले कर कित्याक आणि किया ही थोडीशी जाणीव दवरली जाईत जाल्यार ह्या भुरग्यां भशेन जे भुरगीं आसा आतां हांगा हा येथी त्या भुरग्यांच्या फुडारा लागून आमची ही जबाबदारी आहे आमी कितें किती जाय तें परत एकदा हा गोकुळ प्रतिष्ठित भाषण सोपवच्या पहिली तुमकां हांव सगळ्यांना आनी एक फाटी याद करतलो की फाल्यां सकाळचो कार्यक्रम माननीय गव्हर्नर तो डिजेबल्ड म्हणजे स्पेशल भुरग्यांचो कार्यक्रम असो फाल्यां सगळ्या मतदारसंघांतले लोक येतले व्हडलो कार्यक्रम आसा त्या तो कार्यक्रमात या पळया आणि सांगची सगळ्यांना मंत्रण कळसे जात्री पर परत एकदा सगळ्यात चढण देव बरे म्हणून स्वीकारते मी आमचे प्रतिष्ठा मातर्फे एक मोगाचे प्रतीक म्हणून भेट दिवची टोकन ऑफ हाव दिवचा अभिषेक ताणे आमचे पंच मास्टर प्लास्टर साईश हा टोकन आप लाव दे